नमस्कार मंडळी, आज मला अचानक समस्त शिवसैनिकांबद्दल सहानुभूती वाटायला लागली आहे. या शिवसैनिकांबद्दल एक आदरयुक्त आकर्षण मला काल होतं आणि आजही आहे. शिवसैनिक म्हणजे शिवसेनेचा कणा, आणि हे केवळ मी सांगत नाहीये तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनीही सांगून ठेवलेलं आहे. शिवसैनिकांमुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आहेत असं बाळासाहेबांनी खुद्द जाहीर सभेत सांगून टाकलेलं होतं. आणि त्यामुळे हा शिवसैनिक नेमका काय आहे असं आकर्षण लहानपणापासून होतं. हळूहळू पत्रकारिता क्षेत्रात आल्यानंतर त्याचा अभ्यास केला, त्यावेळेस आढळलं की या शिवसैनिकांमध्ये एक प्रकारची मोठी ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा शिवसैनिक ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस तो कोणाचीही पर्वा करत नाही. तो स्वतःचं करिअर बघत नाही, स्वतःचं घर, स्वतःचे आई वडील, बायका, मुलं यांकडे लक्ष ठेवत नाही, लक्ष देत नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी आदेश दिला की रस्त्यावर उतरायचं आणि मग स्वतःला झोकून द्यायचं. मग ते मराठी भाषेचं आंदोलन असो आणि त्यासाठी मद्राशांची फोडलेली हॉटेल्स असो, तेव्हा झालेली मारहाण असो, त्यामध्ये अंगावर घेतलेल्या केसेस असो. त्यानंतर मित्रांनो ब्याण्णव त्र्याण्णवच्या मुंबई दंगलीमध्ये रस्त्यावर उतरून धर्मांध मुस्लिमांना रोखणं असो, त्यासाठी अगदी थेट तुरुंगातही काही शिवसैनिक गेलेले असो. भारत पाकिस्तान दरम्यान वानखेडेची खेळपट्टी उखडून टाकणं असो, प्रत्येक वेळेस शिवसैनिकांनी स्वतःचा विचार कधीही केला नाही. मानला तो बाळासाहेबांचा आदेश आणि त्यासाठी प्रचंड केसेस अंगावर घेतल्या, अनेकांनी तर आपलं आयुष्य बर्बाद करून टाकलं. या सगळ्या शिवसैनिकांबद्दल आज मला सहानुभूती वाटते, कारण मित्रांनो त्यावेळेसही या शिवसैनिकांना बाबांनो असं करू नका, तुमच्यावर केसेस येतील, तुमचं आयुष्य बर्बाद होईल, तुम्हाला धंदा व्यवसाय करता येणार नाही, त्याच्यात अडथळे येतील, असं सांगणाऱ्या सांगणारे अनेक सेक्युलर त्यावेळेस होते. इतकंच नाही मित्रांनो, तर शिवसेनेला नेहमी पाण्यात बघणारा मराठी मीडिया देखील त्यावेळेस होता आणि प्रत्येक दंगलीच्या वेळेस किंवा शिवसैनिकाने राडा केला की हा मीडिया तेच सांगायचा की बाळासाहेबांची मुलं कुठे आहेत बघा, बाळासाहेबांची मुलं धंदा व्यवसाय करतायत, नोकऱ्या करतायत, मराठी भाषेचं आंदोलन करताना बाळासाहेबांचे नातू हे कॉन्व्हेंटमध्ये शिकतायत, तर तुम्ही तुमचं आयुष्य का बर्बाद करताय? त्या मुलांना का नाही पुढे आणू देतात? ते का येत नाहीये? हे हा शिवसैनिक ऐकत होता, जाणून घेत होता, पण बाळासाहेबांवरच्या प्रचंड विश्वासामुळे मित्रांनो या शिवसैनिकांनी त्याकडे कधीही लक्ष दिलं नाही, कधीही लक्ष दिलं नाही, स्वतःचं आयुष्य बर्बाद करून टाकलं. पण बाळासाहेबांनी आपली मुलं नातवंड या अशा दंगलींमध्ये का उतरली नाही, उतरवली नाहीत असा सवालही त्यांनी कधी केला नाही. हे सांगण्याची आज मला गरज वाटते, कारण आज बाळासाहेबांचा नातू आदित्य ठाकरे सांगतोय की बाळासाहेबांसाठी, शिवसेनेसाठी ज्या ज्या शिवसैनिकांनी केसेस अंगावर घेतल्या, दगड फेकले, आपलं करिअर बर्बाद केलं, हे सगळं चुकीचं होतं. कारण बाळासाहेबांनी त्यांचे नातू, त्यांचे मुलं अशा वेळेस रस्त्यावर उतरवली नाहीत. किती मोठा दैव दुर्विलास आहे बघा मित्रांनो. आज खुद्द नातू सांगतोय की त्यावेळेस शिवसैनिकांनी केलं ते सगळं चुकीचं होतं, चूक होतं, आणि त्यांना ज्यांनी हे करायला लावलं ते बाळासाहेब देखील चुकीचे होते. अशा प्रकारे आदित्य ठाकरे यांनी शिवसैनिकांना त्यांची जागा दाखवून दिली. काल एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत आदित्य ठाकरे म्हणतात की कबरीचा विषय काढला जातो, कबरी खोदायला प्रोत्साहित प्रोत्साहन दिलं जातं, पण भाजपचे नेते त्यांची मुलं यासाठी पुढे असतात का? ती मुलं व्यवसाय करतात, परदेशात व्यवसाय करतात, नोकऱ्या करतात, स्वतःचं करिअर घडवतात, मात्र भाजप जे कार्यकर्ते जे रस्त्यावर येतात त्यांचं आयुष्य मात्र उद्ध्वस्त होतं. हे कोण बोलतंय? हे बोलतंय आदित्य ठाकरे, ज्यांना शिवसेनेचा इतिहास काय आहे, शिवसेना कशी वाढली, कशी फोफावली हेच माहिती आहे का, असा प्रश्न आता त्यांना विचारावासा वाटतोय मित्रांनो. कारण शिवसेना वाढली, शिवसेना फोफावली ती अशाच शिवसैनिकांमुळे, ज्यांनी आपल्या करिअरकडे बघितलं नाही, त्यांनी याचा विचार केला नाही की बाळासाहेबांचा पुत्र लंडनमध्ये का जातो, तिथे कोणता व्यवसाय करतो, तो का आमच्या बरोबर रस्त्यावर दगडफेक करायला येत नाही, तो का आमच्या बरोबर वानखेडेचं पीच उखळायला येत नाही.
असा विचार त्या शिवसैनिकाने केला नाही. त्या शिवसैनिकाने एकच विचार केला, तो म्हणजे बाळासाहेबांच्या आदेशाचा. आणि बाळासाहेब हे नेतृत्वच तेवढं मोठं होतं, ते अशा प्रत्येक वेळेस खंबीरपणे आपल्या शिवसैनिकांच्या मागे उभं राहिलं. आजचं आदित्य ठाकरे नावाचं हे नवं नेतृत्व अशा शिवसैनिकांच्या मागे उभं राहील का, जे सांगतायत की नेत्यांची मुलं ही परदेशात शिकतात, परदेशात व्यवसाय करतात, स्वतःचं करिअर घडवतात, अशी असे हे नेतृत्व शिवसैनिकांचा विचार करेल का? आणि मग ज्या ज्या शिवसैनिकाने शिवसेनेसाठी आपलं करिअर सोडलं, आपल्या करिअरवर पाणी सोडलं, अंगावर प्रचंड केसेस घेतल्या, त्या शिवसैनिकाला आज काय वाटलं असेल? त्या काळी याबाबत धोक्याची सूचना देणारे सेक्युलर मराठी मीडिया हे खरे होते की आज आदित्य ठाकरे खरे आहेत, असा विचार त्याच्या मनात नक्की आला असणार. आणि असा विचार करताना कुठेतरी या शिवसैनिकाला हे नक्की वाटलं असणार की आज बाळासाहेबांनी नाही कधी, पण त्यांच्या नातवाने आपल्याला आपली जागा दाखवून दिली, आपल्याला आपली जागा दाखवून दिली. आणि मग हा कशाचा परिणाम असेल? हा काँग्रेस सोबत, शरद पवारांसोबत गेल्याचा परिणाम असेल का? कारण त्या सगळ्यांनी मागे हेच सांगितलं होतं, टीका बाळासाहेबांवर तेच करायचे, ते सांगायचे बाळासाहेबांचे पुत्र कुठे आहेत, ते का दगड हातात घेत नाहीत, शिवसैनिक का दगड हातात घेतो, तो अंगावर केसेस का घेतो, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावर किती केसेस आहेत सांगा. हे कोण म्हणायचं? काँग्रेसवाले, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार जे आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, हे सातत्याने तेच सांगायचे. आता त्यांच्या संगतीत जाऊन आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे बसले असल्यामुळे आपले शिवसैनिक हे आता या दोघांनाही नकोच असे झाले आहेत का? आपलेच आजोबा वडील ज्यांनी या शिवसैनिकांच्या हातात दोंडा दिला तेच आज आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यासाठी नाकर्ते झाले आहेत का? मित्रांनो, विचार करा, त्याही पेक्षा समस्त शिवसैनिकांनी विचार करा, आज शिवसेनेचं नेतृत्व कुठपर्यंत आणून आणून उभं राहिलंय.
जे तुम्हालाच खोटं ठरवायला लागलंय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.